नमस्कार मंडळी, गोकुळाष्टमी म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव. गोकुळाष्टमीच्या दिवशी आपण कृष्णाला विविध नैवेद्य, पुष्प, दिवे आणि मंत्रांद्वारे पूजन करतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येकाची जन्मतारीख आणि राशी वेगवेगळी असते. त्यानुसार श्रीकृष्णाला अर्पण करण्याचा नैवेद्य वेगळा आणि तुमच्या जीवनाशी सुसंगत असू शकतो. जर तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे योग्य नैवेद्य अर्पण केले तर ते केवळ श्रद्धेचे प्रतीक न राहता ते अधिक शुभ फल देते आणि आरोग्य, धन, प्रेम, जीवनातील अडथळे दूर होतात. या विशेष दिवशी मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी खास असा नैवेद्य आणि त्याचे महत्त्व सांगेन, ज्यामुळे तुम्हाला श्रीकृष्णाच्या कृपेचा अधिकाधिक लाभ होईल आणि तुमचे जीवन यशस्वी, सुखी आणि समाधानी बनेल. चला तर जाणून घेऊया 12 राशींसाठी गोकुळाष्टमीचा खास नैवेद्य कोणता आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीने नैवेद्य म्हणून गोड पुऱ्या व खीर दाखवावे. का अर्पण करावे? मेष राशीच्या लोकांसाठी ऊर्जा, शक्ती आणि यश हे महत्त्वाचे आहे. खीर आणि गोडपुरी श्रीकृष्णाला अर्पण केल्यास कार्यात यश, नोकरी व्यवसायात प्रगती आणि मानसिक समाधान मिळते. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीने नैवेद्य म्हणून लोणी व साखर दाखवावे. का अर्पण करावे? वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि श्रीकृष्णालाही लोणी अतिशय प्रिय आहे. हा नैवेद्य प्रेम संबंधात गोडवा आणतो आणि घरात सुख समृद्धी वाढवतो. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीने नैवेद्य म्हणून सुक्या मेव्यांचं गोड शिरा दाखवावे. का अर्पण करावे? मिथुन राशीच्या लोकांसाठी बुद्धी, संवादशक्ती आणि चपळता अत्यंत महत्त्वाची असते. गोड आणि पौष्टिक शिरा अर्पण केल्याने मेंदूची क्षमता वाढते, संभाषण प्रभावी होते आणि गैरसमजांपासून बचाव होतो. यामुळे कौटुंबिक आणि व्यावसायिक संबंध सुधारतात. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीने नैवेद्य म्हणून तुपात केलेले गोड लाडू दाखवावे. का अर्पण करावे? कर्क राशीचे लोक भावनिक असतात. श्रीकृष्णाला तुपाचे लाडू अर्पण केल्याने कुटुंबात ऐक्य वाढतं, घरातील तणाव कमी होतो आणि आरोग्य चांगले राहते. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीने नैवेद्य म्हणून केशरयुक्त खीर दाखवावे. का अर्पण करावे? सिंह राशीच्या लोकांना यश, कीर्ती आणि प्रतिष्ठा हवी असते. केशराची खीर अर्पण केल्याने मानसन्मान वाढतो आणि सरकारी कामे सहज पूर्ण होतात.
सहावी रास आहे कन्या. कन्या राशीने नैवेद्य म्हणून मुगाच्या डाळीचा शिरा दाखवावे. का अर्पण करावे? कन्या राशीचे लोक सूक्ष्म विचारवंत असतात. डाळीच्या शिरा अर्पण केल्याने कामात लक्ष, मनःशांती आणि आर्थिक स्थैर्य मिळते. सातवी रास आहे तुला. तुला राशीने नैवेद्य म्हणून फळांचा नैवेद्य, डाळिंब, द्राक्ष, केळी दाखवावे. का अर्पण करावे? तुला राशीच्या लोकांसाठी संतुलन महत्वाचं. फळांचा नैवेद्य अर्पण केल्याने आरोग्य सुधारतं, प्रेम संबंध दृढ होतात आणि निर्णय क्षमता वाढते. आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीने नैवेद्य म्हणून बेसनाचे लाडू दाखवावे. का अर्पण करावे? वृश्चिक राशीचे लोक गूढ आणि तीव्र स्वभावाचे असतात. बेसनाचे लाडू अर्पण केल्याने अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. नववी रास आहे धनु. धनु राशीने नैवेद्य म्हणून तूप गुळाचा प्रसाद दाखवावे. का अर्पण करावे? धनु राशीचे लोक धार्मिक असतात. तूप गुळाचा प्रसाद अर्पण केल्याने आध्यात्मिक उन्नती, प्रवासात यश आणि गुरुची कृपा मिळते. दहावी रास आहे मकर. मकर राशीने नैवेद्य म्हणून मोदक दाखवावे. का अर्पण करावे? मकर राशीच्या लोकांसाठी मोदक अर्पण केल्याने करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ आणि कार्यात सातत्य मिळते. 11वी रास आहे कुंभ. कुंभ राशीने नैवेद्य म्हणून दूध गुळाची खीर दाखवावे. का अर्पण करावे? कुंभ राशीचे लोक मानवी सेवेत रमणारे असतात. दूध गुळाची खीर अर्पण केल्याने मानसिक शांती, दानधर्माची प्रेरणा आणि चांगल्या संधी मिळतात. 12वी रास आहे मीन. मीन राशीने नैवेद्य म्हणून पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर दाखवावे. का अर्पण करावे? मीन राशीच्या लोकांसाठी आध्यात्मिकता महत्वाची आहे. पंचामृत अर्पण केल्याने रोग निवारण, चित्तशुद्धी आणि आयुष्यात आनंद वाढतो. मंडळी, या गोकुळाष्टमीच्या पावन दिवशी आपल्या राशीनुसार श्रीकृष्णाला दिलेला नैवेद्य केवळ एक पदार्थ नाही, तर तो आपली श्रद्धा, आपला विश्वास आणि आपले मन आहे. जेव्हा आपण मनापासून आणि श्रद्धेने श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करतो, तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान येते. हे नैवेद्य केवळ देवाकडे जाणारा अर्पण नसून ते आपल्या हृदयातील शुभकामनांचा, प्रेमाचा आणि कृतज्ञतेचा संदेश आहे. या गोकुळाष्टमीला आपल्या राशीनुसार श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करून त्यांचा आशीर्वाद मिळवा. जेवढं श्रद्धेने अर्पण कराल, तेवढंच तुमचं जीवन सुख, समाधान आणि समृद्धीने फुलेल. जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीकृष्ण. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.